माजी खासदार श्री संजय काका पाटील यांनी राज्य सरकारकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे पुरवणी अर्थसंकल्प जुलै 2024मध्ये एकूण 9 कोटी 70 लक्ष निधी मंजूर करण्यात आला आहे. या अर्थसंकल्पात सांगली लोकसभा मतदारसंघातील रस्ते आणि विविध विकास कामांसाठी भरघोस निधी मंजूर झाल्याने विकास कामाला वेग येणार आहे. यामध्ये कुमठे ते सांबरवाडी दरम्यानच्या रस्त्याचा समावेश करण्यात आला असून त्यासाठी भरीव निधीची तरतूद करण्यात आली आहे. या रस्त्याचं सुधारीकरण करणं होणार असल्याने सांबरवाडी ते कुमठे दरम्यान दळणवळण चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. लोकांना आठवडी बाजार, दवाखान्यासाठी तसेच शेत शिवारामध्ये ये जा करण्यासाठी हा रस्ता मजबूत झाल्यानंतर चांगली सोय होणार आहे. हा रस्ता करण्यासाठी कुमठे येथील माजी सरपंच महेश पाटील, सांबरवाडीचे सरपंच अशोक शिंदे यांनी खासदार संजय काका पाटील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यामुळे सदरचे काम मंजूर झाल्याने सांबरवाडीचे ग्रामपंचायत सदस्य उदय यशवंत यादव, कल्पना दत्तात्रय वाघमोडे यांनी खासदार संजय काका पाटील यांचं अभिनंदन करून आभार मानले आहेत.